कसं आहे कसं आहे दूध? नगरवाल्यांना माहिती आहे दूध कुठं आणि कोणत्या टायमात भेटतं. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. रात्रीचे साडेदहा वाजले होते, गाडीला सेल्फ मारला होता आणि आपल्याला जायचं होतं नगरला. नगरला म्हणजे कॅनेटिक चौकात. आणि आज आपल्यासोबत होते संतू आणि शिवम. आणि जे आपलं काम होतं, पुण्यावरून आपला जोडीदार येत होता, त्याला आपल्याला आणायला जायचं होतं. रस्त्याने चाललो तर रात्री पोरं क्रिकेट खेळत होते, कारण दिवसा ऊन लय असतं, त्याच्यामुळे रात्रीचाच खेळ जास्त महत्त्वाचा आहे. आणि मग निघालो मस्तपैकी गावाच्या बाहेर निघलो आम्ही. गार हवा लागत होती आणि त्या गार हवेचा आस्वाद घेत आम्ही आरणगावच्या पुढं निघालो. आणि मस्त रस्ता मोकळा होता, त्याच्यामुळे दोन तीन सिनेमॅटिक शॉट घ्यावा म्हटलं. त्याच्यात शिवम पण आला, त्याचा पण एक मस्त शॉट झाला. आणि ईद आलो तर ह्यो कार्यकर्ता अगोदरच आलता. भयंकर नियोजन असतं बरं कार्यकर्त्याकडं. ते म्हणला घ्या घरी, चला गाड्या घरी घ्या. त्याला म्हणलं नाही नाही, तू आता नगरला चल. त्याच्यामुळे त्याला घेऊन आम्ही निघालो नगरला. एका गाडीवर शिवम आणि चंदू आणि दुसऱ्या गाडीवर मी स्वतः आणि संतू. आम्ही एक प्रवास करीत काय मिनटातच आम्ही पोहोचलो होतो स्वस्तिक चौकात. तिथं काम चालू होतं रस्त्याचं, त्याच्यामुळे इथून काय रस्ता जाणार नव्हता. आपण पुढे गेलो, पुढे गेलो तर छत्रपती चौकातून लेफ्ट मारला आणि आपल्याला जायचं होतं लस्सीवाल्याकडं, लक्ष्मी लस्सीवाल्याकडं. पण रस्त्यात लागलं विशाल गणपतीचं मंदिर. म्हटलं इथं दर्शन घेतल्याशिवाय जाणं म्हणजे पापच आहे बरं का. आणि मग मस्तपैकी चंदू पण पुण्याहून आलता, शिवम बी पुण्याला असतो. मस्त सगळ्यांनी दर्शन घेतले आणि मस्त एक सेल्फी घेतला आपण मंदिरापाशी. म्हटलं हा सगळे आले ना बाहेर, चला आता पुढं. मग इथून काय एका मिनिटात मागे गेलं का लगेच लक्ष्मी लस्सीवाल्याचं दुकान. आणि मग काय त्या दुधाचा तुम्हाला विषय माहितीचे खोल. नगरमध्ये सगळ्यात फेमस दूध आहे बरं की. म्हणजे संध्याकाळी सहा सात नंतर गाडी चालू होती आणि रात्री दहा अकरा बारा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. आणि उशिरा जर दूध पिलं तर दुधाला मलाई शाई एकदम भारी भेटत असते. त्याच्यामुळे पहिले तीन गल्लाच तयार झाले होते, कारण त्यांच्या हातात तीनच बसत होते. म्हणजे तीन ती गाडा आणि तिघांना तीन देऊन टाकले. पहिला हात चंदूचा होता, कारण तो कायमच असं खायला म्हणलं का पहिला हात पुढं असतो. तिघांनी तीन गलास घेतले. चंदू म्हणला तू फक्त व्हिडिओ काढ, काय पिऊ नको दूध. पण म्हणलं ठीक आहे, मला पण प्यावंच लागणार होतं. त्याच्यामुळे माझ्या वाट्याचा गलास आला आणि मग मस्त फुकून फाकून प्यावं म्हटलं. पण तोंड भाजलंच आपलं, कारण कायमची सवय नाही. एवढ्या सगळ्या याच्यात आहे ना सगळ्यांचं दूध पिऊन झालं होतं बरं का, फक्त एकटा बाकी होता. का माहिती आहे का, अगोदर घेऊन शेवट बिल. त्याला वाटलं होतं कोणतरी बिल भरीन भाऊ, पण त्याला कळलं बिल काय आता कोणी भरू शकत नाही, त्याच्यामुळे त्याचा डाव फसला होता. आणि आता सगळ्यांचं दूध बीत पिऊन झालंय आणि आता घराकडे निघायचं होतं. पण तो हसून आमची जेरीत होता, काय करावं. पण शेवटी बिल त्यालाच पेड करावं लागणार होतं, त्याला काही पर्याय नव्हता. शेवटी असा दिवस गेला आजचा. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद मित्रांनो.